नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी केशव जाधव.
मी अतुल खरात.
अतुलजी, आज आपण कुठं उभं आहे आपल्या बघणाऱ्यांना सांगा.
आज आपण एक विशेष अशा घटनास्थळी आहे, तिथं देशाचे महान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येणार. आपण आहे आंधळी गावामध्ये, आंधळी धरणामध्ये.
ओके, या धरणात ही जी उपसा सिंचन योजना आहे, ह्याचं नाव सुद्धा आपल्या बघणाऱ्यांना समजू द्या.
आपल्याला मी सांगू इच्छितो की ह्या सिंचन योजनेचं नाव माननीय लक्ष्मणराव इनामदार जिहे कटापूर उपसा उपसा सिंचन योजना हे असं नाव आहे.
ओके, जिहे कटापूर मधलं पाणी उपसून या ठिकाणी.
इथं आंधळी धरणामध्ये आणलेलं आहे.
ओके, अतुलजी, हे पाणी कुठल्या कशा कशाच्या माध्यमातून आलंय आंधळी धरणातून? पाईपलाईन किंवा पाटानं आलंय, कसं काय?
हा, हे पाटाने पाणी आले. मला वाटतंय वर्धनगड तिथं हाऊस पंप आहे, तिथनं नेरच्या धरणामध्ये आले आणि तिथनं डायरेक्ट दरवाजे खुले करून हे पाणी पाटाने आलेलं आहे आंधळी धरण.
नवलेवाडीपर्यंत पाईपलाईन आलंय का पाटानच आलंय सगळं?
ते खालून बोगदा काढला, एक जवळजवळ चौदा किलोमीटरचा बोगदा आहे असं इथल्या लोकलच्या माणसांचं म्हणणं आहे, लोकांचं म्हणणं आहे की चौदा किलोमीटर खालून आहे आणि तिथून डायरेक्ट पाटाने बोगद्यानेच पाणी आलेलं आहे.
ओके, बोगद्यानेच पाणी ह्या धरणामध्ये आलेलं आहे.
हा,
तर आता इथला कार्यक्रम किती तारखेला आहे, कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे ते थोडीशी आपल्या बघणाऱ्यांना सांगा.
कार्यक्रम आहे तो एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती निमित्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे रायगडावरती जाणार आहे आणि जाता जाता ह्या आंधळी धरणामध्ये त्यांची एक विजिट आहे. जवळजवळ त्यांनी आपल्याला प्रधान सचिवच्या माध्यमातून त्यांनी कळवलेले आहे की पंचेचाळीस मिनिटं ह्या माध्यमातून पंतप्रधान मोदी साहेबांना इथं मिळालेले आहेत आणि तो प्रोटोकॉल पाळत ते इथून नंतर जाणार आहेत.
अतुलजी, एक महत्वाचा प्रश्न आहे जो बऱ्याचशा ठिकाणी गाजावाजा करून सांगितला जातो की माण तालुक्याचे आमदार जे आहेत माननीय जयकुमार भाऊ गोरे, हे माण तालुक्यामध्ये राजकारणामध्ये येण्या अगोदर किती टर्म आहे?
हा हा ही तिसरी टर्म आहे त्यांची, पंधरा वर्ष झाली.
तिसरी टर्म आहे. त्याच्या अगोदरच्या बऱ्याचशा शासकांनी या आपल्या मान देशावरती शासन केलं, राज्य केलं, परंतु बरेच जण म्हणायचे की पृथ्वीच्या अंतापर्यंत मान खटावला किंवा मान तालुक्याला तरी पाणी येणार नाही.
हा हा
तर हे पाणी आलेलं बघून एक तुम्ही समाज माध्यमात वावरत असताना लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत किंवा लोक आनंदित झालेत का?
हा हा शंभर टक्के इथली लोक जे आहेत ज्यांचं ह्या स्थळापासून शेत जमीन आहे, इथून काही दोन अडीच किलोमीटर खाली आहे, त्यांची स्वतःची पाईपलाईन आहे, असे शेतकरी शंभर टक्के खुश आहेत. आणि या योजनेसाठी त्यांनी मनातून प्रार्थना केली की बाबा आपल्याला ही योजना घडली पाहिजे, झाली पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्नशील आमदारही त्यांनी प्रयत्न केलेला आहे. असं जी म्हणत होती पूर्वी कोण की इथं पाणी येऊ शकत नाही, तर त्याला छेद करण्याचं काम आमदार जयकुमार गोरेंनी केलेलं आहे. त्यांनी आनंदात
आता एक एक म्हण आहे, प्रयत्न वाळूचे कण रगडितात तेल ही गळे, पण तेल जरी नसलं गळलं तरी पाणी गळायला नक्कीच आमदार साहेबांनी इथं लावलेलं आहे.
केलंय शंभर टक्के. आपण हा आपण लाईव्ह पाहतोय आता. आता सध्यासाठी आपल्याला ही पाहायला मिळतंय, आता हे पाणी आलेलंच आहे.
हा,
आता इथनं विसर्ग कसा होईल ती त्यांची कमिटी ठरवेल, त्यांची टीम काय ती काम करण्याच्या पुढच्या प्रयत्नात असेल.
आता बऱ्याच समजा बिदालची पाणी पुरवठा योजना असेल त्यांची इथं विहीर आहे, त्याच्यानंतर दहिवडील शहराला सुद्धा या ठिकाणावरून पाणी जातं.
हो हो
आताच नवीन मध्ये आमच्या बिजवडी शेजारी सुद्धा, मी बिजवडी मधून येतो, तर बिजवडीच्या तिथं सुद्धा इथून उपसा करून बिजवडीची जी पाणी पुरवठ्याची विहीर आहे गावची, त्याला काय म्हणलं जातं, त्या विहिरीमध्ये सुद्धा हे पाणी सोडलं जाणार आहे.
हा हा हो,
तर असाच फायदा अजून सुद्धा आजूबाजूच्या गावांना.
शंभर टक्के होणार आहे आणि तो प्रयत्नशील असतील शंभर टक्के. आपण पाहू शकता, मला वाटतं कॅमेरा दिसेल ना दिसेल, ती पलीकडे दिसतंय, तिथे एक हाऊस पंप बांधायचा, तिथून खालच्या बत्तीस गावांना पाणी तिथनं पुरवणार. पण ती योजना आता चालू आहे, ती वर्किंग मध्ये आहे.
म्हणजे उत्तर माणची जी बत्तीस गावं म्हणलं जातं किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघतो, पाहतो किंवा काय लोकांच्या आपण बाईट सुद्धा त्यासाठी घेतलेल्या आहेत.
हा हा
ओके, खूप छान काम चालू आहे इथं. तर मित्रांनो, ह्या अशाच आपल्या माण खटावमधील सातारा जिल्ह्यातील पूर्ण महाराष्ट्रातील घटना दाखवण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करत असतो. तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूलाच असणारं घंटीचं बटन म्हणजे बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्या परिसरातील जे नवनवीन व्हिडिओ असतात ते आम्ही टाकत असतो, ते सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. अतुलजी, अजून काय सांगायचंय का आपल्याला बघणाऱ्यांना?
आता इथलं थोडक्यात मी नियोजन सांगतो तुम्हाला कसं आपल्यापर्यंत प्राथमिक माहिती पोहोचलेली आहे.
हम्म.
आता ही मग आपल्या समोर पाहू शकता, कॅमेरामॅन तिथं दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही जे आंधळीचा धरणाचा ही सांडाव आहे, इथनं धरण शंभर टक्के भरलं की इथनं खाली पाणी असं वाहत असते.
हम्म.
पण ह्या दरम्यान तिथं हेलिपॅड बांधण्यात येणार आहे.
हम्म.
मग तिथं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिथं येणार आहेत, तिथून उतरणार आहेत. आणि त्या माध्यमातून अशी पुढे तिथं एक जलकुंभ बांधलेला दिसतोय आपल्या समोर, आणि ह्या जलकुंभामध्ये तिथं पूजन होणार आहे पाण्याचं. आणि त्या माध्यमातून नंतर न काय आपल्याला एक प्राथमिक आधी थोडक्यात एक मला वाटते अर्ध्या तासापूर्वी माहिती आलेली आहे की इथं एक दहा हजार लोकांची अशी सभा होण्याचे संकेत आहेत, ती त्यांच्या नियोजनात असेल, ती आपल्याला काय अपडेट कंपल्सरी मिळेल.
हम्म. हम्म. म्हणजे पंतप्रधानांच्या सुरक्षेनुसार ज्यांना पासेस वगैरे असतील तेवढीच लोक.
हा हो हो त्यांच्यापाशी येणार आहेत, बाकीचे कोणी त्यांना एंट्री दिली जाणार नाही आणि जी त्यांच्या सोबत असतील त्यांनाही आयडेंटिटी दिलं जाणार आहे. ती सुरक्षा शंभर टक्के तिथं जातीनं लक्ष घालून करण्याचं काम प्रशासन करत आहे.
अतुलजी, आता तुम्ही इथले पद प्रतिनिधी आहे माण तालुक्याचे, तुमचं गाव सुद्धा बाजूला आहे, तर अंदाजे किती दिवसापासून आणि किती वाहनं या ठिकाणी काम करत आहेत?
हो
पाटबंधारे विभाग असेल किंवा बांधकाम विभाग असेल.
जो हा जवळजवळ ह्याला झालं एक दीड दीड महिन्याच्या आसपास अंतर झालं असेल. दिवस ओलडून गेले, तिथं काम युद्ध पातळीवर चालू आहे. आपण पाहू शकता बांधकाम विभागाची इथं सगळे मशिनरी, यांत्रिक विभाग सातारा ह्या माध्यमातून इथं येऊन काम करण्याचं काम आपल्याला दिसतंय. ती खडी टाकतोय टँकर, इथं माग हेलिपॅड बांधायची चालली ती, समोर तिकडून माती काय असेल स्क्रॅप ते सगळं उचलून बाजूला सारण्याचा प्रयत्न केला जातो. कुठं कुठं लेवलिंग केली जाते. तिकडे मागं बघू शकता तिथं सगळी झाडं झुडपं होती, ती काढण्याचा प्रयत्न इथं झालेला आहे. जवळजवळ इथं एक पन्नास साठ डंपर काम करत असतील, एक दिशाक जेसीबी पॉकलेन अशी काम करत होती. परत रोल आहे, रोल ही का काम इथं आपल्याला पाहायला मिळतोय. पण ही सर्व शासनाच्या माध्यमातून इथं आपल्याला काम केलेलं पाहायला मिळत आहे.
ओके अतुलजी, खूप छान माहिती दिली. आपण आपल्या चॅनलला सुद्धा इथला पास मिळवा, म्हणजे आपण अगोदर तर दाखवतच असतो नेहमी माण खटावमधील घडामोडी, परंतु ज्या दिवशी मोदीजी या ठिकाणी येणार आहेत त्यावेळेस आपला ट्रायपॉड कॅमेरा सर्व लावण्यासाठी, आपल्या ड्रोनसाठी वगैरे नक्कीच आपण आमदार साहेबांच्याकडे किंवा संबंधित जी यंत्रणा असते त्याच्याकडे विनंती करू.
हो, येस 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 विनंती करू आपण. हो हो
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवायला विसरू नका. सातारा जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील सर्वात कुठल्या जर गंभीर प्रश्न असतील किंवा ज्या नाजूक गोष्टी असतील, काही प्रश्न हाताळायचे असतील तर तुम्ही आमच्या माणदेश न्यूज चॅनलला तुम्हाला जो खाली पट्टीवरती जो नंबर दिसतोय त्याच्याशी तुम्ही संपर्क करू शकता.
शंभर टक्के.
आमच्या तालुका प्रतिनिधी अतुल जी खरात आहेत त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा ही नुसती म्हण नसून तो खरंच माणदेशाचा आवाज बुलंद करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. माण तालुका प्रतिनिधी अतुल खरात यांच्यासह कॅमेरामॅन महेंद्र भोसले, माणदेश न्यूज, आंधळी. अतुलजी, आता आपण उभा आहे आंधळी धरणाच्या सांडव्यावरती, जिथून पाण्याचा विड्रॉल होणार असतो. मित्रांनो मित्रांनो आपल्या बघणाऱ्यांना आता जरी पाणी दिसत नसलं तरी कॅमेरामॅन दाखवू शकतात. तिकडं आंधळी धरण पन्नास टक्के भरलेलं आहे आणि हे भरल्यानंतर ज्यावेळेस का पाणी खाली सोडलं जाईल त्यावेळेस हे दिसणार आहे. परंतु तिकडे जे काय बांधकाम चाललंय हे कशाचं बांधकाम आहे, काय कल्पना?
ती बांधकाम आहे तिथं हेलिपॅड बनणार आहे, एक चार हेलिपॅड तिथं बनणार आहेत आणि ती हेलिपॅड डायरेक्ट तिथे येऊन थांबणार आहेत.
हा
आणि त्या माध्यमातून इकडं बघा, इथं रस्ता करायचा चाललेला आहे.
ओके, मतलब माननीय मोदीजी तिथं उतरल्यानंतर आणि पुढच्या गाड्या मग कुठनं गाडी येणार का चालत येणार आहेत ते?
हा हा हेलिपॅड तिथं गेलेला आहे. नाही, इथून ते हेलिपॅडला उतरलं की ते स्वतः इथून चालत असं येणार आहे.
हा
आणि तिथं जलकुंड दिसतोय तुम्हाला, ते मिक्सर उभा आहे.
ओके ओके, मगाशी जो आपण किंवा पुढे दाखवणार आहे व्हिडिओ मध्ये तो जलकुंड.
हा तिथं, हा त्या माध्यमात. आणि बाकीच्यांसाठी आहे की नाही तिथं आहे ते डंपर तुम्हाला ते दिसतात, मिक्सर राहिलेला पिवळा कलर, तिथून असं रस्त्याला मेन दहिवडी रोडला जोडलेला आणि असं करून समोर येऊन ही जेसीबी समोर आहे आपल्या, त्या माध्यमातून इकडं आतमध्ये गाडी येणार आहे.
हा हा
तिथं फक्त ठराविकच माणसं आहेत, त्यांना पास दिला जाणार आहे आणि जी पास धारक आहेत त्यांनाच फक्त तिथं एंट्री आहे, इतर कोणाला एंट्री नाही.
हा ओके, म्हणजे माननीय पंतप्रधान म्हटलं तर देशाचं नेतृत्व आहे, सुरक्षेचे प्रश्न अनेक आहेत, त्यानुसार सर्व बंदोबस्त असणार आहे.
हो हो आणि येस हा.
तर चला तर आता आपण अजून पण ज्या काय काय गोष्टी आहेत ते दाखवणार आहेत मित्रांनो व्हिडिओ.